मित्रांनो, प्रहार जनशक्ती पक्ष अमरावती महानगर प्रमुख बंटी रामटेके यांचा वाढदिवस अत्यंत सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहात साजरा करण्यात आला. बालाजी मंगल कार्यालय येथे आयोजित या वाढदिवस कार्यक्रमाला नागरिक, कार्यकर्ते आणि चाहत्यांची मोठी उपस्थिती होती. या प्रसंगी एक्झॉन हॉस्पिटल येथील विशेष तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमतर्फे भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच आयोजित रक्तदान शिबिरात तब्बल 150 युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून रक्तदान केले. याचबरोबर मित्रांनो, नेत्र तपासणी शिबिरात 200 पेक्षा अधिक नागरिकांची तपासणी करण्यात आली आणि दृष्टीदोष असलेल्या नागरिकांना मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले. समाजातील गरजू, निराधार व दिव्यांग बांधवांना आवश्यक साहित्याचे वाटप करून मानवसेवेचा सुंदर संदेश देण्यात आला. मित्रांनो, या कार्यक्रमाला माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी उपस्थित राहून बंटीभाऊ रामटेके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिक ऊर्जा मिळाली. समाजसेवेच्या माध्यमातून साजरा झालेला हा वाढदिवस नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरला असून उपस्थितांनी हा खरा वाढदिवस साजरा करण्याचा आदर्श मार्ग आहे, अशा शब्दात बंटीभाऊ रामटेके यांच्या कार्याचे कौतुक केले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI City News.